मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगारतर्फे विविध योजना राबवल्या जात आहे. या योजनेचा फायदा फक्त बोगस बांधकाम कामगाराला जास्त प्रमाणात होत आहे. त्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक उपक्रम राबवलेला आहे, बोगस बांधकाम कामगाराची छाननी. चला तर थोडक्यात माहिती या व्हिडिओमधून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी रोहित मेश्राम. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे भांड्याचा संच, वस्तूंचा किट तसेच अन्य प्रकारचे उपक्रम राबवले जाते. लहान मुलांसाठी स्कॉलरशिप, विवाहाचा खर्च, प्रसूतीचा खर्च अशा अनेक योजनांचा फायदा फक्त जास्त प्रमाणात बोगस बांधकाम कामगाराला होत आहे. भांडी संच वाटप चालू असताना प्रत्येक तालुक्यातून सरकारला बोगस बांधकाम कामगाराबद्दल तक्रार गेलेली, त्यामुळे सरकारने असा मोठा निर्णय घेतला आहे की दहा जुलै पर्यंत बोगस बांधकाम कामगाराची छाननी झाली पाहिजे. आता सरकारी कर्मचारी त्या कामी लागलेले आहे. मित्रांनो, धन्यवाद. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा.
जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला मिळतील. धन्यवाद.